आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS channel.
Parbhani शहरात धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यावेळी दिवसभर हजारो भीमसैनिकांनी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विनम्र अभिवादन केलं आहे. सकाळी भंते उपगुप्त महाथेरो यांनी त्रिशरण पंचशील दिलं आणि 22 प्रतिज्ञा दिल्या. यावेळी प्रतिज्ञांचं पठणही करण्यात आलं. त्यानंतर विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांच्या वतीने सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं आहे. तर शहरात बऱ्याच ठिकाणी अन्नदान वाटपसुद्धा करण्यात आले. या कार्यक्रमास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातू रमाताई आंबेडकर तेलतुंबडे ह्या प्रामुख्याने उपस्थित होत्या. त्यांनी सर्व समाज बांधवांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं आहे. त्यानंतर परभणी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय लाडके आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून सर्व समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. तर Republican Party of India Athawale गटाचे डॉक्टर विजय गायकवाड यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत. तर रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर गटाच्या वतीने सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून सर्व समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत. तर परभणी शहरातील आंबेडकरी चळवळीचे केंद्रबिंदू असलेल्या गौतमनगर येथे तरुण मित्र मंडळ गौतमनगर यांच्या वतीने अन्नदान वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. तर सायंकाळच्या सत्रात शंकरनगर येथे रमाताई आंबेडकर तेलतुंबडे यांनी शंकरनगरातील समाज बांधवांना मार्गदर्शन केलं. जीवन जगत असताना समाजाने जागृत राहणं गरजेचं आहे आणि हीच खरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली आहे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही. मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही. किंवा त्यांची उपासना करणार नाही.
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
मी गौरी कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही.
आणि हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही.
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
करणार नाही.
देवाने अवतार घेतला.
देवाने अवतार घेतला.
यावर माझा विश्वास बुद्ध हा विष्णूचा अवतार हा खोटार आहे.
विश्वास नाही. अवतार होय. हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे.
असे मी माझे श्राद्ध पक्ष करणार नाही.
मी श्राद्ध पक्ष करणार नाही.
पिंडदान मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध
किंवा इसको
असे कोणतेच आचरण करणार नाही.
असे कोणतेच आचरण करणार नाही.
मी कोणतेही क्रियाकर्म
मी कोणतेही क्रियाकर्म
ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही.
ब्राह्मणाच्या हातून करवून घेणार नाही.
सर्व मनुष्य मात्र
सर्व मनुष्य मात्र
समान.
चक्र परिवर्तन दिन यानिमित्त काय सांगाल समाज बांधवांना शुभेच्छा पण?
69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्तानं सर्व जनतेस खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
आणि जशा प्रकारचे विचार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जनतेला दिलेले आहेत, भगवान गौतम बुद्धाने जशा प्रकारचा शांतीचा संदेश समाजाला दिलेला आहे, खऱ्या अर्थानं याची सगळ्या जगाला गरज. आज तुम्ही पाहता, जगामध्ये जशा प्रकारचं अशांतता निर्माण झाली आहे, या जगाला जर व्यवस्थित दिशा द्यायची असेल तर भगवान गौतम बुद्धांनी आणि डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे, जे आपल्याला दिशा दिलेली आहे, ती दिशेच्या जोरावरच आपल्याला पुढे जावं लागेल. परत एकदा सर्व जनतेस लक्ष लक्ष असे शुभेच्छा.
साहेब, एक शेवटचा असा प्रश्न आहे की बाबासाहेबांनी जे संविधान दिलेले आहे, आज आपण परिस्थिती पाहत आहेत की शासन, केंद्र शासन किंवा इतरही ज्या पद्धतीने संविधानाची अंमलबजावणी व्हायला पाहिजे, जी परिस्थिती तसे होताना दिसत नाही. आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून काय सांगाल साहेब आता?
संविधान बदलण्याच्या उद्देशाने.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे, त्या संविधान सगळ्या जगाने त्याचं कौतुक केलेलं आहे. आणि त्या संविधानावरच हा देश चालला पाहिजे. चौकटीच्या बाहेर कोणालाही अधिकार नाही द्यायचा. चौकटीत राहूनच या देशाची सेवा करावी लागेल. जरी काही लोकांना वाटत असेल की आम्ही संविधान बदलतो, पण संविधान कोणी बदलू शकणार नाही. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत हे संविधान असंच आंबेडकर.
सरकार जातीपातीचं राजकारण करत आहे ना, जाती निर्माण बरं झालं.
धन्यवाद. परिवर्तन देणे आहे. आपण ही चळवळीशी संगत राहून आपलं काम केलेले आहे. आज काय समाज बांधवांना सांगाल?
आज
ते बाकी कवर करू देणार आम्हाला बी आलं ते मागच.
69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन, त्याचप्रमाणे सम्राट अशोक विजयादशमी दिन व दसरा या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजन जनतेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो.
अरे.
त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज 14 ऑक्टोबर या दिवशी नागपूर येथील दीक्षाभूमी मैदान येथे हजारो लाखो अनुयायीसहित बौद्ध धर्माची दीक्षा दिली. त्या दिवशी आम्ही बौद्ध धर्माची दीक्षा स्वीकारल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि तथागत गौतम बुद्धाचे विचार हे आत्मसात करून आम्ही उत्तरोत्तर बौद्ध धर्मात प्रगती झालेली आहे. पुन्हा एकदा सर्वांना बहुजन जनतेस हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.